हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर दिवसाची सुरुवात अशीच होते माझी, पसारा सगळा असेल तर तो गोळा करून आवरण्याची. तर आज काही टिफिनची गडबड नाही, आज लास्ट दिवस, उद्यापासून हे जॉईन होतील ऑफिसला, तर त्यामुळं उद्यापासून टेन्शनच आहे. तर असो आज फायनली सगळं आता हे आवरून सगळं इथलं कार्पेट जे आहे तर ते रोज झटकून असं सगळं झाडू मारून घेते. सध्या फरशी तर रोज पुसायला जमत नाही, दोन तीन दिवसातूनच फरशी पुसते. तर आंघोळीनंतर लगेच आता इथं स्वयंपाकाला लागले, कारण उठल्यापासून मुलींना काही दिलेलं नाही आहे, त्यामुळे इथं त्यांच्यासाठी नाश्त्याला आता उपीट बनवून घेते आणि मग नंतर आमच्यासाठी चहा वगैरे घेणार. आणि आता काय होते, daily rutine शेअर करताना सकाळी विहीचं स्कूल असतं नऊला, तर त्यामुळे ती जात नाही, तर तिला ती तिच्यामध्येच अर्धा पाऊण तास जातो, त्यामुळे ते सगळं म्हणजे व्हिडिओ बनवणं नाही होत शक्य. तर आता बराच वेळ तिच्यामध्येच गेलेला, आता ती गेली फायनली स्कूलमध्ये. आणि आता इकडं जे कालचे कपडे जे होते सुकायला टाकलेले तेच आता मी डायरेक्ट इथं घड्या घालून ठेवते, म्हणजे आतमध्ये नेऊन पटकन लावता येतील, कारण एका दिवसात आजकाल कपडे सुकत नाही. जर ऊन थोडंफार पडलं तर सुकतात, नाही तर मग थोडंफार दोन दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत असे सुकतात. तर आता तेच सगळे कपडे घड्या लावून ठेवते इथंच. त्याच्यानंतर मग लगेच इकडं कपडे मशीनला लावलेले होते मी, आणि लगेच इकडं भाजी पण बनवायची होती, तर त्यासाठी इथं कढई गरम करत ठेवले तेल टाकून. आणि आता तेल गरम झाले, आता हे मसाल्याचं वाटण ऑलरेडी बनवून ठेवलं होतं, तर आता ते लगेच टाकून घेते. म्हणजे भाजीसाठी फिश बनवायचं होतं, फिश करी, तर त्यासाठीच हा मसाला सगळा टाकून दिला आहे. आणि आता याला छान तेल सुटलं की मग ह्याच्यात फिश टाकायचे होते, पण नंतर मग लगेच मी मशीन लावलेली होती, त्यामुळे मी म्हणजे विसरूनच गेले, म्हणजे आणि फक्त फिश टाकले, भाजी तयार झाली. त्यामुळं प पुढचा व्हिडिओ पूर्ण बनलाच नाही. मग त्याच्यानंतर मी थोडीशी आधी कॉफी घेतली माझ्यासाठी आणि ह्यांच्यासाठी, हे पण आले होते स्कूलमध्ये सोडून विहीला. तर आता लगेच मशीनला लावलेले कपडे होते तर तेही आता इकडं पिळून घेते. तर ऊन थोडंफार म्हणजे ऊन सावली वगैरे असेल किंवा जास्त पाऊस नसेल तर मग मशीनला ड्राय नाही करत मी, कारण ऑटोमॅटिक नाही आहे, सेमी ऑटोमॅटिक आहे, तर त्यामुळं फक्त आपण धुवून घेऊ शकतो किंवा फक्त सुकवून घेऊ शकतो आपल्याला जसं हवं तसं. तर आता मला सध्या धुता तर येत नाही आहेत, त्यामुळं मी फक्त धुवून घेते. आणि मला शक्यतो मशीनला कपडे नाही लावायला आवडत, कारण हाताने धुतले की लगेच निघतात, तसं मशीनला नाही निघत आणि जास्त कपडेही नसतात. पण आता तब्येत बरी नसल्यामुळं काही ऑप्शन पण नाही आहे. त्याच्यानंतर मग लगेच मी चपाती बनवून घेतली आणि चपाती बनवून झाल्यानंतर लगेच जेवण करून घेतलं.
जेवणानंतर मग लगेच भांडे वगैरे धुवून घेतले. आज खूप सारे भांडे होते. आणि मग त्याच्यानंतर दुपारी थोडंसं सगळ्यांना पण भूक लागलेली होती आणि काहीतरी खायचं होतं, मग म्हणून थोडंसं टाईमपास म्हणून इथं पॉपकॉर्न बनवले होते. तर हे डीमार्टला दहाचं पॅकेट भेटतं पॉपकॉर्नचं, रेडी टू कुक असतं, त्यामुळं काही दोन मिनटात होतं. डायरेक्ट कुकरला लावलं आहे मी आता हे दोन मिनटात आता पॉपकॉर्न पण तयार झाले. आणि ह्याच्यात आता वेगवेगळे फ्लेवर आलेत, आधी असं नव्हतं. आता हे चिली फ्लेवरचं आहे, थोडंसं तिखट होतं पण छान होते पॉपकॉर्न मग. आणि मग थोडेसे पॉपकॉर्न वगैरे एन्जॉय केल्यानंतर मग संध्याकाळचा चहा वगैरे घेऊन मग आता रात्रीच्या स्वयंपाकाला चालू केलं आहे. तर आता स्वयंपाकासाठी भाजी काय बनवायची, तर ह्या संडेला भाज्या आणलेल्या होत्या सगळ्यांनी. तर भाजीमध्ये यावेळी मशरूम पण आणला आहे मार्केटमधून, म्हणजे कुठल्या शॉपमधून वगैरे नाही आणला आहे, मार्केटमधून, म्हणजे भाजी मार्केट असतं तिथूनच आणला आहे. तर फ्रेश पण होता. मग मशरूम मी याच्या आधी पहिल्यांदा कधीच बनवलं नव्हतं, तर आता फर्स्ट टाईमच बनवते. तर आधी मी सर्च वगैरे केलं की कसं साफ करतात वगैरे, कारण मला ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. आणि असा वरून असं व्यवस्थित साफ. तर आधी मी ऑलरेडी दोन ते तीन कांदे आणि दोन टोमॅटो कट करून ठेवले होते. तर तेल गरम झालं, याच्यात थोडंसं बटर टाकलं आहे तेलामध्येच आणि आता लगेच कांदा टाकून घेते मी थोडं. आणि थोडं म्हणजे फर्स्ट टाईमच बनवते त्यामुळे त्यामुळे थोडंसं मला आधी टेन्शन पण होतं की कसं होईल कसं होईल. तर कधीही कोणत्या कामात थोडंसं आपण स्वतःवर डाऊट घेतला ना, मला तर असं वाटतं तर कामच नाही सक्सेस होत. कारण भाजी जी आहे तर ती थोडीशी बिघडली मशरूमची, म्हणजे कांदा आणि टोमॅटो थोडासा मी पटकन लवकर भाजी होण्यासाठी थोडासा गॅस फास्ट केला आणि थोडंसं काहीतरी काम करायला गेले बाजूला, तोपर्यंत तो कांदा आणि टोमॅटो होता तो थोडासा करपला असं झालं.
पण त्यामुळे थोडीशी भाजीची टेस्ट पण बिघडली. पण ठीक आहे, एवढीही खराब नव्हती आणि एवढीही चांगली नव्हती, अशी होती, ठीकठाक खाण्यासाठी होती. फक्त कांदा टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित छान झाली जमली असती अशी भाजून घ्यायला तर अजून छान झाली असती. ते करपलेला कांदा दिसतोच थोडाफार. मग त्याच्यामध्ये लगेच थोडासा गरम मसाला, हळद आणि चटणी टाकून मग थोडंसं पाणी टाकले आणि कांदा थोडासा शिजू दिल्यानंतर मग मशरूम टाकले. मशरूम जास्त शिजवायचा नसतो, दोन मिनटातच मग लगेच उकळी आल्यानंतर शिजून जातो आहे. थोडासा कांदा करपलेला होता, तो वरती आल्यानंतर मी लगेच काढून टाकला थोडासा. त्याच्यानंतर मग दोन भाकरी पटकन टाकून घेतल्या मी आणि लगेच मग जेवण केलं. आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.